हॅलो, हाय, नमस्कार. मी Sonal सातपुते. तर बघा, मी बनवते sukha kolim. तर कसं बनवते बघा. तर मी आता ह्याच्यामध्ये पाणी घातलं, कारण त्या चांगलं भिजावं, जेणेकरून ते लवकर शिजावं म्हणून. तर बघा, मी इथे घेतलं आहे लसूण, कांदा, टोमॅटो एकदम बारीक कापून बघू शकता. मी आता इथे ठेवली कढई. कढईमध्ये आता तेल घालणार. तेल घातल्यानंतर मग मी घालणार आता लसूण. बघा, लसूण अगदी लाल लालसर झाली की मग घालणार कांदा. कांदा घातल्यानंतर कांद्याला पण लाल लाल कलर आला पाहिजे, बघू शकता. एक आता मी टोमॅटो घातलं. टोमॅटो आणि कांदा एकदम मिक्स करून ग्रेव्ही करून घ्यायची. बघा, कांद्याची आणि टोमॅटोची बघू शकता. मी इथे हा हा कोलीम आहे, हा मी धुवून घेतला आहे पाण्यामधून तीन वेळा, बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये या ह्याच्यामध्ये घालणार मी हळदी पावडर आणि मिरची पावडर. ही आहे आमची घरगुती मालवणी मसाला आहे, बघू शकता. तो चांगला मिक्स करून घ्यायचा, मग त्याच्यानंतर वाटण घालायचं.